नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. पूर्वी पोलीस किंवा सुरक्षा दलातील एखादा कर्मचारी दिसला तर लोकांची घाबरगुंडी उडायची. त्याला पाहताच लपायला लोक जागा पाहायची, नको रे बाबा त्यांना याच्यात हे जायला, असं प्रत्येकाचं त्यावेळेस मत होतं. आता जमाना बदलला आहे. पोलिसांना पोलिसांचा ना <clears throat> गुन्हेगारांवर वचक राहिला आहे किंवा सामान्य माणसाला त्यांची काही भीती वाटण्यास झाली. हे असं का घडलं आहे तर याला दोन्ही बाजूंचा दोष आहे. समाज पण जरा निर समाजातील व्यक्ती पण आता निर्ढावलेले आहेत आणि पोलीस बिचारेही <clears throat> आपल्या भवितव्यासाठी लोकांशी जी टेबल खालून हात मिळवणी करतात त्यामुळं त्यांचा दरारा वचक समोरच्या ह्याच्यावर राहिलेला नाही. हे एवढं याची स परिस्थिती आणली आहे ती धाराशिव जिल्ह्याच्या पोलिसांच्या आली आहे. कारण आठ ऑगस्टच्या रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान <clears throat> एक प्रवीण लोखंडे नावाचा गृहस्थ तर्र अवस्थेत शहर पोलीस स्टेशनच्या आवारात आला. तिथं तो गोंधळ घालू लागला. त्यांना गोंधळ घालूनच तो थांबला नाही तर पोलीस स्टेशनच्या बाहेर जे काचेच्या चौक हे केले कॅबिन केलेले आहे त्या कॅबिनचीही त्यांनी नासधूस कॅबिनचीही त्यानं नासधूस करण्यास सुरुवात केली. त्याचा आवाज आरडाओरडा ऐकून मग पोलीस स्टेशनच्या आतमध्ये असलेले कर्मचारी बाहेर आले. त्यांनी त्याला दर दरडावलं, दाबदपट केली, पण तरीही तो त्यांना हे देत नव्हता. शेवटी मग <clears throat> त्याला जेरबंद केल्यानंतर तो शांत झाला. प्रवीण लोखंडेच्या विरोधात पोलिसांनीच आता शासकीय सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे आदी कलमांतर्गत गुन्हा नोंद केला आहे. तर दुसरी घटना तर त्यापे यापेक्षाही दोन काकणं जास्तच असं म्हणावं लागेल. भूम शहरात भूम शहरातील पोलीस स्टेशनमध्ये कर्मचारी दोन तीन त्यांचं कामकाज करत होते. तेवढ्यात एक युवक हातात तलवार घेऊनच पोलीस स्टेशनमध्ये घुसला.
हातात नंगी तलवार आणि वेगळाच असा जोश असलेल्या ह्या तरुणानं पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश करताच जे ठाणे अंमलदार म्हणून तिथं का काम करत होते त्यांच्यावर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी प्रसंग अवधान राखत आपला बचाव केला. लागली समोर दुसरं हे आवाज येताच दुसरा पोलीस कर्मचारी तिथं प समोर आला, त्याच्यावरही वार करण्याचा प्रयत्न ह्या तलवारधारी युवकानं केला. तिसऱ्यावर पण तो चालून गेला. म्हणजे तो किती निर्डावलेला किंवा किती त्याचा पारा चढलेला होता हे यावरून दिसून येईल. आणि मग शेवटी पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतलं, त्याच्या हातातील शस्त्र ताब्यात घेतलं आणि त्याच्या विरोधात <clears throat> गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. दोन प्रश्न जरी वेगवेगळ्या ठिकाणी घडले असले तरी पोलीस यंत्रणेच्या संदर्भात घडलेले आहे. पोलिसांच्या अंगावर थेट जाणं ह्या दो दोन्ही घटनेत घडलं आहे. याचा अर्थ पोलिसांचा पोलिसांची जरब वचक राहिलेलं नाही हेच निद स दाखवून देते. त्यासाठी आता पोलीस खात्यातील नोकरी करणाऱ्या मंडळींनी आपण कसं राहिलं पाहिजे, आपल्या वर्दीचा धाक समोरच्याला कसा सतत वाटला पाहिजे यासाठी याची काळजी घेणं गरजेचं आहे, एवढं मात्र नक्की. येरमाळा येथील श्रावणी घेवारे या विद्यार्थिनीनं एक कॅनव्हासवर चित्र रेखाटलं, ते पण श्री गणेशाचं होतं. त्या चित्र रेखाटून तिनं ते स्पर्धेत पाठवलं आणि त्या स्पर्धेत श्रावणी घेवारेच्या या चित्राचा चित्राला तिस जा जगात तिसरं रँक मिळाला आहे. तिनं जे हे अभूतपूर्व यश मिळवलं आहे त्याबद्दल येरमाळा येथील ग्रामस्थ आणि तिचे नातेवाईक हितचिंतक यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. श्रावणीच्या श्रावणीनं मिळवलेल्या या यशाबद्दल आपले अण्णा चॅनल पण तिचं अभि अभिनंदन करतं आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा पण देतं. <clears throat> Siddhivinayak ग्रुपचे सर्वेसर्वा आणि धाराशिव जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक असलेले दत्ताभाऊ कुलकर्णी हे शेतकरी आणि सामान्य जनतेसाठी सतत दक्ष असतात. त्यांच्या जी सिद्धिविनायक ॲग्रोटेक ह्या देवकुरुळी, तालुका तुळजापूर येथे साखर प गुळ पावडर क करण्याचा कारखाना आहे आणि सिद्धा सिद्धिविनायक ग्रीनटेक खामसवाडी, तालुका कळंब येथे गुळ पावडर निर्मितीचा कारखाना आहे. या दोन्ही कारखान्याच्या येत्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऊस गाळप हंगामासाठी दोन्ही कारखान्याच्या जे महत्त्वाचे त्या मशिनरी मशिनरीत भाग असतो रोलर, त्या रोलरचं पूजन दत्ता भाऊ कुलकर्णी यांनी सहकुटुंब परवा केलं. हे दोन्ही गुळ पावडर उद्योग मोठ्या जोमानं सध्या म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत चालवले आहेत. यावर्षी तीन लाखापे तीन लाख टनापेक्षा जास्त गाळप करण्याचं उद्दिष्ट त्यांनी ठरवलेलं आहे. गेल्या हंगामात ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस या दोन्ही युनिटला घातला आहे त्यांना दोनशे रुपयाचा हप्ता या बैलपोळ्यापर्यंत त्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचा निर्णय पण दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी घेतला आहे. या द परवा झालेल्या रोड रोलर पूजन कार्यक्रमाला या ग्रुपचे अरविंद गोरे, गणेश कामटे, सिद्धिविनायक ग्रुपचे माजी चेअरमन आदी मंडळी उपस्थित होती. सिद्धिविनायक ॲग्री आणि ग्रीन टेकच्या चालू येत्या हंगामासाठी आपल्यांना या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथंच थांबूया. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.